राम राम मंडळी, अस्सल कोल्हापुरी मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत, बघणार आहोत खपली गव्हापासून चपाती कशी बनवायची आणि ते पण एकदम मऊ. एकेकाला असं वाटतं की एकदम अशी चपाती फुगली म्हणजे मऊ राहतं, असं काही नसतं. न फुगता पण चपाती, खपली गव्हाची चपाती एकदम मऊ राहते. पीठ वगैरे व्यवस्थित मळलं ना की खूप छान राहते. खपली गहू गावाकडचे आहेत, आमच्या आईने दिले होते मला ते. ते मी काल दळून आणले होते. त्याची मग आज चपाती बनवणार आहेत. बघा मग कशी बनवायची ते. आणि ती वरणासोबत, भाजीसोबत किंवा चिकन मटनसोबत खूप छान लागते खपली गव्हाची. त्याच्या पोळ्या पण बनवतात खपली गव्हाच्या, पुरणपोळ्या. हे बघा, चांगलं मी पीठ मळून घेतलं, त्यात तेल मीठ टाकलेलं. मस्तपैकी असं मळून घ्यायचं. नंतर असं मळून झालं, त्याला तेल लावायचं की मी काय भिजत भिजत ठेवत नाही पीठ, लगेच मस्तपैकी मळायचं आणि तेल लावून त्याचं गोळे करायला घेतो मी. गोळे केला की मस्तपैकी तो लाटायचा. त्याला म्हणजे अशी एकदा लांब लाटायची त्याला जरासं, आणि नंतर त्याला त्याच्यामध्ये तेल लावायचं दोन्ही साईडला, दोन्ही साईडला पीठ लावायचं आणि मस्तपैकी बंद करून घ्यायचा तो. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा मी कसं लावतो ते बघा. मस्तपैकी बंद करून घ्यायचा आणि नंतर गोल लाटून घ्यायचं. जशी आपण चपाती लाटतो ना त्या पुरणपोळी वगैरे, तीच तीच पद्धत सेम गोल लाटून घ्यायची. आणि नंतर गोल लाटून झाला, हलक्या हाताने लाटून घ्यायचं, जास्त त्याला दाबायचं पण नाही. काठ त्याची बारीक करायची, मध्ये ती जाड राहिली तरी चालते. आणि आमच्याकडे काय एकदम नाजूक चपात्या करत नाहीत, मोठ्याच्या मोठ्या चपात्या करतात. नंतर तवा तापलाय का बघा पहिल्यांदा, नंतर त्याच्यावरती आपली लाटलेली चपाती टाकून द्यायची. हे बघा, त्याला बबल्स आले की पलटून घ्यायचं लगेच, त्याला काही जास्त हे करीत बसायचं नाही. आणि आज आवाज माझा थोडासा हे झाला आहे, कारण की सर्दी झाल्या मला, त्यामुळे. हे बघा, व्यवस्थित असं पलटून घ्यायची. खपली गव्हाची चपाती दिसते कशी बघा, अशी दिसते. आणि साध्या गव्हाची चपाती एकदम वेगळी दिसते, अशी पांढरी वगैरे. ही पूर्ण अशी तपकिरी दिसते, तपकिरी कलरमध्ये पूर्ण. हे बघा, दोन्ही साईडून तेल लावून घ्यायचं मस्तपैकी. त्याला आमच्या घरी जास्त लावत नाही, त्यामुळे मी थोडं थोडंसं लावतो तेल त्याला. हे बघा, असं लावून घ्यायचं मस्तपैकी, एकदम व्यवस्थित तेल लावून दोन्ही बाजूनी चपाती भाजून घ्यायची. हे बघा, मस्तपैकी अशी भाजून घ्यायची दोन्ही बाजूनी चपाती व्यवस्थित. आणि आम्ही घडीवर भाजतो खपली गव्हाची शक्यतो चपाती, कारण की ती भाजली नाही ना पूर्ण अशी डार्क दिसते, त्यामुळं.
हे बघा या पद्धतीने. बघा अशी भाजून घ्यायची व्यवस्थितपणे. बघा कशी दिसतात आणि एकदम मऊ होते. असं काही नसतं फुगली तर चपाती मऊ होते. पीठ वगैरे त्याचं व्यवस्थित मळलं ना की मऊच होते. हे बघा अशी अशी वगैरे फुगली चालते. हे बघा आता किती मऊ झाली ती चपाती. नक्की करून पाहा अशी चपाती. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.